विसापूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाचा उत्साहात शुभारंभ. ग्रामीण भागाला आत्मनिर्भर व सर्वांगीण विकासाच्या दिशेने नेण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाचा शुभारंभ तासगाव तालुक्यातील विसापूर येथे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व माजी सभापती माननीय सुनीलभाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अर्जुन बापू माने, सरपंच सौ विद्याताई माने, ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सर्व शाळेतील मुख्याध्यापक तसेच सर्व सोसायटीचे चेअरमन, संचालक. त्यावेळी विसापूर गावचे माजी सरपंच भास्कर नाना माने, माजी उपसरपंच अशोक एकनाथ अमृतसागर, ग्रामपंचायत अधिकारी पी टी चव्हाण, ग्रामपंचायत कर्मचारी काकासो नामदेव माने, अनिल प्रल्हाद माळी व किरण माणिक चव्हाण, आरोग्य विभाग कर्मचारी, पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी डॉक्टर विष्णू वाळुजकर उपस्थित होते. तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. या माध्यमातून ग्रामपंचायतींना विकासाचे नवे दिशा दर्शन होईल, असे माननीय सुनीलभाऊ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. त्यांनी पुढे म्हटले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येत असलेली ही मोहीम ग्रामीण महाराष्ट्राला नवी उभारी देणारी ठरेल. ग्रामपंचायती आत्मनिर्भर होतील, हीच या अभियानाची खरी ताकद आहे. दरम्यान देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विसापूर ग्रामपंचायतीतर्फे त्यांना विशेष शुभेच्छा देण्यात आल्या. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग आणि स्थानिक नेतृत्वाचे मार्गदर्शन यामुळे हा कार्यक्रम यशस्वी ठरला असून समृद्ध व आत्मनिर्भर ग्रामपंचायत घडविण्याच्या दिशेने विसापूरने पाऊल टाकले आहे, असे स्पष्ट झाले. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, गावातील सर्व प्रमुख नेते मंडळी, अण्णासाहेबांनी प्रत्येक बाबीवरती आपणाला मार्क्स कसे मिळणार आहेत याचं डिटेल विवेचन केलेलं आहे. आणि परवाच्या दिवशी ज्यावेळेला ग्रामपंचायतीमध्ये प्रशिक्षण शिबिर आपण आयोजित केलं त्यावेळेला मी माझं मनोगत व्यक्त केलेलं होतं. आता ग्रामसभेमध्ये त्याच्यापेक्षा अधिक लोक आलेत असं मला काय वाटत नाही. मी परवा सुद्धा म्हणालो होतो की जर असं आपण सरकारनं जाहीर केलं असतं की जे या अभियानामध्ये भाग घेणार आहेत आणि प्रभावीपणे काम करणार आहेत आणि हे सगळे प्रोग्राम मनापासून राबवणार आहेत त्यांना पाच हजार रुपयाची कायमस्वरूपी पेन्शन देण्यात येत आहे, इथं उभं राहायला जागा मिळाली नसतं.
खरं तर हेच दुर्दैव आहे. कुणासाठी अभियान आहे? गावं समृद्ध व्हावी, प्रत्येक नागरिकाला असं वाटलं पाहिजे की हे गाव माझं आहे, ही ग्रामपंचायत माझी आहे, ही चावडी माझी आहे, दोन सोसायट्या माझ्या आहेत, गावातल्या वेगवेगळ्या संस्था माझ्या आहेत, मराठी शाळा माझी आहे, अंगणवाडी माझी आहे, हायस्कूल माझं आहे, हे मंदिर माझं आहे, हा रस्ता, हा ओढा माझा आहे. हे ज्या वेळेला आपल्याला मनातून वाटेल त्यावेळेलाच गावाचा विकास होत असतो. गावाचा विकास पैसे घेऊन मतदान केलं आणि पुन्हा तिथून पुढे ग्रामपंचायती जावी, आमदार.